नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर पश्चिमेकडे असणाऱ्या उल्हास नदीजवळ महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं दिनांक 18 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितले की पाचव्यांदा मुरबाड मतदारसंघातून आमदार किसन कथोरे हे आमदार झाले असून ते मंत्री का होऊ शकले नाही, असा सवाल काही नागरिकांनी विचारला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की आमदार किसन कथोरे यांच्या पाठीशी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उभा आहे, त्यामुळे चिंता करण्याची काही गरज नाही. तसेच एखादा मंत्री जे काम करू शकत नाही ते आमदार किसन कथोरे यांनी करून दाखवलं. आमदार किसन कथोरे हेच मुख्यमंत्री समजा, असंही त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. तसेच महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा फक्त एक पुतळा नसून तो आमच्यासाठी प्रेरणास्रोत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात बदलापूरच्या पूर नियंत्रण रेषेवर बोलताना सांगितले की लवकरच बदलापुरातील पूर नियंत्रण रेषा कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. कार्यक्रमाला भाजपच्या अनेक मान्यवरांची उपस्थिती पाहायला मिळाली. सोबतच अनेक शिवभक्त देखील उपलब्ध होते. प्रतिनिधी राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
भाऊ, आपलं मनापासून स्वागत. समोर असणार आहे या शिवस्मारकाच्या रूपानं.
सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेब भेट देऊन देखील त्यांचं या ठिकाणी स्वागत. आमदार तलवार दिवशी महाराज की जय भवानी.
ची हीच ताकद तुम्हाला कहलाता है, वही जनता का नायक नायक महाराज. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. धन्यवाद.